तर बॅक टू बेसिक काही विषयांमध्ये मी मागं बोललो होतो. बॅक टू बेसिक म्हणजे काय? आपल्या ऋषींनी, आपल्या महापुरुषांनी, आपल्या पूर्वजांनी जे विचार आपल्याला अगोदर दिले होते त्याच्यावर आता रॅशनली म्हणजे बौद्धिक दृष्ट्या विचार करणं गरजेचं आहे. त्याच्या पाठीमागचं नेमकं अर्थ काय होता, त्यांना काय सांगायचं होतं, हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. तर या पद्धतीनं education जे आहे, अनालिटिक अप्रोच आणि त्याचबरोबर होलिस्टिक आउटलुक या दोन गोष्टी, गुदाभाव समन्विता या पद्धतीनं हा एक लोकशिक्षणाचा भाग आहे. आता आपल्यातले काही मंडळी विचार करतील की नेमकं हे education, मॉडर्न education, कुठं jee, कुठं neet, कुठं olympiad, कुठं स्पर्धा परीक्षा, कॉम्प्युटर टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट सगळं चाललेलं आहे आणि तुम्ही हे नवीन काय सांगताय? तर मंडळी, हे आपल्याला सगळं डेव्हलप करायचंच आहे, पण त्यासाठी याच्यामध्ये याचा आधार घेतल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही, हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून, अनादी काळापासून हा जो काही विचार मांडला जातोय त्याच्या पाठीमागचं बौद्धिक कारण आपल्याला समजलं पाहिजे, तेच आपल्या मुलांमध्ये आपण ट्रान्सफर केलं पाहिजे. कारण आपलं कुटुंब व्यवस्था जी आहे, आपला जो परिवार आहे, याच्यामध्ये आपल्या मुलांना घडवणं हे आपलं उद्दिष्ट आहे. घडवणं म्हणजे नेमकं काय करणं याचा कुठेतरी आपण विचार करणं गरजेचं आहे. त्याला शिक्षण द्यायचं म्हणजे केवळ पुस्तकातलं ज्ञान द्यायचं आहे का? आउट ऑफ मार्क्स फक्त मुलांना मिळाले म्हणजे झालं का? तर त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये गुणवत्ता वाढली पाहिजे, त्याचं चारित्र्य निर्माण झालं पाहिजे, आपल्या कुटुंबामध्ये त्या पद्धतीचं एक सकारात्मक वातावरण आपण निर्माण केलं पाहिजे. या पद्धतीनं या Prakash Counsellor चॅनलवर मी वेगवेगळे विषय मांडत असतो. या विषयांना समजून घेण्यासाठी, आपल्या मुलांना डायरेक्शन देण्यासाठी मी जे काही हे विचार मांडत आहे हे अतिशय महत्वाचे आहे. याच्यावर थोडंसं चिंतन मनन आपण पालकांनी करणं गरजेचं आहे. भद्र जे आहे, ओम भद्रम कर्णेभिः शृणुयाम देवाः, जे काही भद्र आहे, जे चांगलं आहे, माझ्या कानाने ते ऐकावं, भद्र माझ्या डोळ्याने बघितलं जावं, भद्र माझ्या तोंडाने बोललं जावं, हा एक दृष्टिकोन, हा एक विचार आपल्या मुलांच्या मध्ये लहान वयातच रुजवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या या संस्कृतीमध्ये आज सुद्धा भरपूर पर्याय आहे, फक्त आपल्याला तिथपर्यंत पोहोचण्याची आवश्यकता आहे. मी Prakash Masal, एज्युकेशनल काउन्सिलर, याच्यावर बारकाईने अभ्यास करतोय. फ्री काउन्सिलिंगसाठी तुम्ही आम्हाला अप्रोच करू शकता.
संपर्कासाठी वर मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही मला फोन करा. 1 तास 1.5 तास आपला जाईल फ्री काउन्सिलिंगसाठी. आम्ही तुमच्याबरोबर सदैव आहोत. याच्यातले बारकावे आपल्या मुलांना आपण समजावून देणं, त्यांना योग्य दिशा देणं हेच आपलं पालकांचं प्रथम कर्तव्य आहे. पालकांच्या सहभागाशिवाय मुलांना यश मिळणं शक्य नाही. या पद्धतीने थोडंसं हा विचार मी मांडत असतो. आपल्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. जे चांगलं आहे ते आपल्या कुटुंबासमोर, आपल्या मुलांच्या समोर आपल्याला ठेवता आलं पाहिजे. Prakash Counsellor चॅनलच्या माध्यमातून आज मी हेच काम करत आहे. आपल्या 24 तासातले आठवड्यातल्या थोडासा वेळ तुम्ही या प्रकाश काउन्सिलरसाठी द्या. याच्यावर मांडलेले विचार AI वर किंवा GPT वर सगळे इंटरनेटवर सगळं आज मिळतंय. प्रत्येक विषयाची इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळून जाईल, पण त्याचा एक जो समन्वय करण्याचं जे काम आहे ते मात्र आपण इथं करतोय. तर सगळ्यांचा आपण सपोर्ट घेऊया, जिथून जिथून जे चांगलं मिळतंय ते आपण घेऊया आणि आपल्या मुलांना सक्षम आणि सुदृढ बनवूया. परत नवीन विषयामध्ये आपण भेटत राहू. धन्यवाद.